Nagpur महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर होताच आता रणशिंग जे आहे ते निवडणुकीचं फुकल्या गेलेलं आहे आणि युती किंवा Mahayuti होणार का या सगळे सगळं जे लक्ष आहे ते लागलेलं आहे. मात्र नागपूर महानगरपालिकेमध्ये ते Mahayuti चा जर विचार केला किंवा भाजपचा जर विचार केला तर या ठिकाणी भाजपचं मोठ्या प्रमाणात मागच्या निवडणुकीमध्ये संख्याबळ होतं. जवळपास एकशे आठ उमेदवार त्यांचे निवडून आलेले होते. एवढा मोठा विजय मिळवला असताना Mahayuti होणार का याकडे सगळ्याचं लक्ष लागलेलं आहे. आणि नागपुरातील जर गणित आपण बघितलं तर या मागच्या वेळी मिळालेल्या मोठ्या यशानंतर महा भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांची असा आग्रह आहे की ही Mahayuti न करता भाजपने एकला चलोची भूमिका घ्यायला पाहिजे. मात्र त्यावर आता शिक्कामोर्तब होणार का? एकीकडे जर आपण बघितलं तर मुख्यमंत्री असो किंवा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी वारंवार सांगितलं आहे की महत्त्वाच्या महानगरपालिकांमध्ये Mahayuti राहील. मात्र कार्यकर्त्यांची इच्छा या ठिकाणी पूर्ण होते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण मागच्या निवडणुकीत एकशे आठ जागा भाजपला मिळालेल्या होत्या. त्यामुळे इतर पक्षांना जर जागा द्यायच्या झाल्या तर त्या किती द्यायच्या असा प्रश्नसुद्धा यामुळे उपस्थित होणार आहे. त्याचप्रमाणे Congress किंवा महाविकास आघाडी जी आहे ते सुद्धा कामाला लागलेली आहे. त्यामुळे नागपूर महानगरपालिकेचं चित्र जे आहे ते यावेळेस नेमकं कसं राहणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. कॅमेरामन साईसह Sunil Dhage, T V nine Marathi, Nagpur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.